जिल्हा परिषद व प्राथमिक मराठी केंद्र शाळा पेडगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी. मराठी राज्याचे संस्थापक आणि एक आदर्श शासनकर्ते म्हणून ओळखले जाणारे छत्रपती शिवाजीराजे भोसले एक सर्वसमावेशक सहिष्णू राजा म्हणून महाराष्ट्रात आणि इतरही वंदिले जातात. अशा राज्याची आज जयंती जिल्हा परिषद व प्राथमिक मराठी शाळा पेडगाव येथे साजरी करण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रभाकर मनोहर sir, Devrao Panbhare sir, Sudarshan Gulhane sir, Ganesh Nagolkar sir व सुनील ठाकरे सर आणि समाजसेवक विलास भाऊ दंदे, अंबादास इंगळे, शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. या अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराज यांचा पाळणा विद्यार्थ्यांनी गायला व त्यावर नृत्यपण केली. यावेळी गावातील नागरिकांनी त्यांचे टाळ्या वाजवून त्यांचा उत्साह द्विगुणित केला. इंडियन न्यूज 24साठी तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर वरघट. पाहत रहा इंडियन न्यूज 24.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. हो, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. देवाचं नाव गाजते गड.
चंद्र जसा हा इंद्र शोभतो इंद्र जिजाऊचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली पीठ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरमाळा.
पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे.
तुझे असंख्य मावळे मर्द मराठे खरे. सूर्य नभी नव्यान
बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो त्या जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो त्या जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा जिचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.